इचलकरंजीत गणेशमूर्तींची विविध रूपे बाजारात दाखल. इचलकरंजी शहर व परिसरात यंदाच्या गणेशोत्सवासाठी विविध रूपातील गणपती मूर्ती बाजारात दाखल झाल्या आहेत. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणरायाच्या आगमनाची उत्सुकता सर्वत्र पाहायला मिळत आहे. यावर्षी पाटील गणपती, लालबागचा राजा, दगडूशेठ, स्वामी समर्थ, बाळूमामा यांच्या रूपातील आकर्षक मूर्तींना भाविकांकडून विशेष प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक कारागिराने आपल्या कलेतून वैशिष्ट्यपूर्णता आणण्याचा प्रयत्न केला आहे. तर शासनाने घातलेल्या पीओपी बंदीवरील उठाव वेळाने जाहीर झाल्यानंतर गणेश मूर्तींच्या दरात वाढ झाली आहे. दरम्यान सजावट साहित्य, पूजाविधी वस्तू आणि गणेश मूर्ती खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी होत आहे. एकंदरीतच नागरिकांमध्ये गणेशोत्सवाचा उत्साह निर्माण झाला आहे.
नमस्कार, मी ओमकार बागडे. विविध प्रकारच्या व विविध आकर्षक मूर्ती बघायला मिळतात. 2025मध्ये शासनाने जो POP बंदीसाठी निर्बंध घातला होता तो लेट ना उठल्यामुळे यावर्षी जरा थोडेफार मूर्तींचे रेट वाढले आहेत. वेगवेगळ्या रूपात व आकर्षक मूर्तीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.